नमस्कार, इंद्रधनुष्यच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला लातूरचा एक सुपुत्र येतोय की ज्याचं शालेय शिक्षण केशवराज विद्यालय, देशिकेंद्र विद्यालयात झालं आणि त्यानंतर हैदराबाद येथून रामय्या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं व IIT मद्रासमधून त्यांनी PG केलं. BG आणि PG हे दोन्ही तिथून केलं. इस्रोमध्ये त्यांनी 2 वर्ष नोकरी केली आणि luxembourg देशामध्ये तो सध्या नोकरी करतोय. PhD केलं आणि PhD नंतर तो तिकडे सर्व्हिस करतोय. सौरभ देशपांडे तो आपल्या भेटीला येतोय. थेट आपण त्याचा हा प्रवास कसा झाला समजून घेणार आहोत. खास करून आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये तो सध्या काम करतो आहे. हे सगळं क्षेत्र काय आहे आणि लातूरचा हा विद्यार्थी विदेशात आपला झेंडा फडकवतो आहे. आपण थेट गप्पा मारून त्याच्याकडनं हे समजून घेणार आहोत. सौरभ, नमस्कार.
नमस्कार सर.
सौरभ, तू मूळचा लातूरचा, तर तुझं इथलं शालेय शिक्षण कुठं झालं जरा सांग ना आम्हाला.
सो माझं पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण केशवराज महाविद्यालयात झालेलं आणि शाळेमध्ये झालेलं आणि त्यानंतर मी देशिकेंद्र शाळेमध्ये पण होतो काही वर्ष आणि त्यानंतर मी दहावीनंतर हैदराबादला पुढच्या शिक्षणासाठी मूव्ह झालेलो.
शाळेमध्ये. बर बर. म्हणजे 10वी नंतर तुझं मग 11वी 12वी कुठं केलंस?
सो मी 11वी 12वी स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी, IIT JEEच्या तयारीसाठी मी हैदराबादला रामय्या इन्स्टिट्यूट म्हणून एक कोचिंग होती, तिकडे मी 2 वर्ष होतो.
बर बर. मग तुझं IIT मद्रासमध्ये जे सिलेक्शन झालं तर ते कुठल्या ह्याच्यामध्ये शाखेमध्ये तू हे केलंस?
हो, सो IIT मद्रासमध्ये मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये माझं बॅचलर्स केलेलं आणि सो IIT JEEमधूनच डायरेक्ट तुम्हाला ड्युएल डिग्री प्रोग्राम्समध्ये ॲडमिशन घेता येतं, ज्यात तुम्हाला 5 वर्षानंतर बॅचलर्स आणि मास्टर्स अशा दोन सेपरेट डिग्रीज मिळतात.
अच्छा.
सो माझी बॅचलर्स मेकॅनिकल आणि मास्टर्स प्रॉडक्ट डिझाईनमध्ये होतं आणि माझं मायनर इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगमध्ये होतं. मायनर डिग्री पण असते. सो हे माझं कॉलेजपर्यंत शिक्षण.
मग तुझं IIT झाल्यानंतर तू एकदम डायरेक्ट इस्रोमध्ये गेलास ना, तो अनुभव कसा होता?
खूपच छान अनुभव होता आणि खरं सांगायचं झालं तर इस्रोमध्ये जाणं असं एक ठरवलेली ती मूव्ह नव्हती.
बर.
इस्रो आमच्या कॉलेजमध्ये कॅम्पस प्लेसमेंटसाठी आलेले आणि सुदैवाने त्यांना माझा इंटरव्ह्यू आवडला आणि त्यांनी मला सिलेक्ट केलं.
नाहीतर मी त्या क्षणाला उच्च शिक्षणासाठी जायचा प्रयत्न करत होतो. मी ठरवलेलं की डायरेक्ट माझ्या IIT मद्रासच्या शिक्षणानंतर मी PhDसाठी ॲडमिशन घेईल. पण इस्रोमध्ये काम करायची संधी मिळाली आणि लहानपणी मला ॲस्ट्रॉनॉमीची खूप आवड होती, त्यामुळे मी ठरवलं की ठीक आहे, आपण बघूया की कसा वाटतो इस्रोतला प्रवास.
अच्छा
आणि तो खूपच छान होता. मी बऱ्याचशा लिडिंग स्पेस प्रोग्राम्समध्ये, for example GSAT, geosynchronous satellite series आहे, त्यानंतर चंद्रयान 2 आहे, या प्रोजेक्ट्समध्ये मी काम केलेलं. आणि मी स्पेस ॲप्लिकेशन सेंटर अशी इस्रोची अहमदाबादला शाखा आहे, तिकडे होतो.
अच्छा. तिकडे काय कामाचं स्वरूप काय होतं रे?
सो इस्रोतलं काम बाकींच्या कंपनींपेक्षा थोडंसं वेगळं असतं, कारण प्रत्येक प्रोजेक्ट तसा जुन्या प्रोजेक्टपेक्षा वेगळा असतो. सो मी ज्या टीममध्ये होतो तिकडे आम्हाला रिक्वायरमेंट यायची की बाबा चला, आपल्याला असं एक सॅटेलाईट पार्ट बनवायचा आहे की आकाशात जाऊन तो उघडेल किंवा पर्टिक्युलर मेजरमेंटसाठी काही डिव्हाइस बनवायचे आहेत, किंवा अजून एका प्रोजेक्टवर मी काम केलेलं, त्यामध्ये आम्हाला एक होम स्टेशन बनवायचं होतं जे कंटिन्युअसली सॅटेलाईटकडे बघत राहील. सो आम्हाला रिक्वायरमेंट यायची आणि आम्ही झिरो स्क्रॅचपासून कन्सेप्ट आयडिएशन करायचो. त्यानंतर सिनियर्सशी बोलून आम्ही ठरवायचो की अशी अशी माझी आयडिया आहे की मी अशा प्रकारचा हा पर्टिक्युलर मेकॅनिकल पार्ट बनवेल. आणि त्यानंतर आम्ही बाकीच्या बऱ्याच सगळ्या, satellite is a very complex engineering, बऱ्याचशा गोष्टी त्यात इन्व्हॉल्ड असतात. इलेक्ट्रॉनिक्स झालं, मेकॅनिकल मॅन्युफॅक्चरिंग झालं, त्या सगळ्या गोष्टी असेंबल करणं, ऑप्टिक्स पार्ट झाला. सो ह्या सगळ्या लोकांसोबत काम करून आम्ही फायनल प्रॉडक्ट बनवायचो.
मग आता तिकडनं तू एकदम हे ऑक्झंबर्गमध्ये कसं काय गेलंस तू?
हां, सो थोडंसं correction, it's Luxembourg.
Sorry, Luxembourg. हां,
सो मला पहिल्यापासून जसं मी तुम्हाला आत्ताच म्हणालो की मला IIT Madras सोडतानाच अशी इच्छा होती की मी PhDसाठी पुढे शिक्षणाला अप्लाय करेल, पण इस्रोची संधी मिळाल्यामुळे मी थांबलेलो. आणि असाच एकदा मला माझ्या IIT मद्रासच्या सरांचा फोन आला की त्यांच्या सुपरवायझरकडे एक पोझिशन अवेलेबल होती लक्झमबर्गमध्ये. आणि माझ्या अंडर ग्रॅज्युएटच्या काळामध्ये मी इनफॅक्ट एक सेमिस्टर जर्मनीमध्ये स्पेंड केलेलं, टेक्निकल युनिव्हर्सिटी ऑफ म्युनिकमध्ये. आणि मला अनुभव आवडलेला युरोपमध्ये एकंदर राहण्याचा आणि इवन तिथे जी फॅसिलिटीज आहे रिसर्चसाठी त्या खूप चांगल्या आहेत. सो त्यामुळे जेव्हा मला माझ्या IIT मद्रासच्या सरांचा फोन आला, मी जास्त काही वेळ न वाया घालता लगेच तिकडे जायचं ठरवलं. आणि सो खूप कॅल्क्युलेटेड मूव्ह नव्हती तशी लक्झमबर्गला जाणं, पण कुठे ना कुठेतरी डोक्यात होतं की मला PhD करायची आहे, कारण मला गणिताची आवड होती आणि नवीन गोष्टी शिकण्याची आवड होती.
तुझं ते आता PhD झालं ते कशात, अप्लाइड मॅथ्समध्ये झालं का? आणि नेमकं काय त्याचं स्वरूप आहे?
सो माझ्या एक्झॅक्ट डिग्रीचं नाव आहे PhDच्या computational sciences, which basically means ज्या काही अशा इंजिनिअरिंग फिनॉमिनॉन्स असतात त्यांना तुम्ही कम्प्युटरवर कसं सिम्युलेट करणार. आता सिम्युलेट सोप्या अर्थात सांगायचं झालं तर रिअल लाईफमध्ये जी एखादी गोष्ट आहे ती कम्प्युटरवर तुम्हाला रिप्लिकेट करायची, ज्याने की तुमचे इंजिनिअरिंग कॉस्ट वाचतील किंवा प्रत्येक गोष्टी तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्हाला सॅटेलाईट लॉन्च करायचं तर तुम्ही असं नाही करू शकत की सॅटेलाईट बनवा, लॉन्च करा आणि मग चूक झाल्यास अरे ओके हे मी बदलायला पाहिजे होतं आणि आता परत नवीन करा, हे परवडणारं तर नाही आहे.
बरोबर, खरं आहे.
सो त्यामुळे आपण अशा गोष्टी आधी कम्प्युटरवर टेस्ट करतो, बनवतो. सो ह्या गोष्टी रिप्लिकेट करायसाठी कम्प्युटरवर काही फिजिकल लॉज असतात आणि ते फिजिकल लॉ सॉल्व्ह करायला काही मॅथमॅटिकल मेथड्स असतात, न्यूमरिकल मेथड्स असतात. त्यांच्या अभ्यासासाठी मी माझ्या PhDला गेलेलो. So developing new mathematical models which can replicate the reality on computers.
अरे वा. ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता तू जे काही करतोयस त्याचं काय आहे स्वरूप?
सो माझ्या प्रोजेक्टमध्ये, माझा प्रोजेक्ट एका फेलोशिपनी स्पॉन्सर्ड होता. मेरी क्युरी फेलोशिप म्हणून फेलोशिप आहे, ती बरीच फेमस आहे अकॅडमिक वर्ल्डमध्ये ती.
अच्छा.
आणि त्या प्रोजेक्टमध्ये आम्ही 15 विद्यार्थी होतो आणि प्रोजेक्ट होता की पर्सनलाइज्ड क्लिनिकल डिझाईन, म्हणजे पेशंट्सला बेटर पद्धतीने ट्रीट करता यावं यासाठी आम्ही काही कम्प्युटर मॉडेल्स बनवत होतो आणि प्रत्येक विद्यार्थी शरीराच्या वेगवेगळ्या पार्टवर काम करत होता. कोणी टीथ मोमेंट सिम्युलेट करत आहे, कोणी कोणी ब्रेस्ट कॅन्सर सर्जरीवर काम करत आहे.
बरं. अच्छा.
सो माझा एक जनरल प्रोजेक्ट असा होता की कुठली एक सॉफ्ट बॉडी असेल आणि तिला मी जर फोर्स किंवा सपोज मी माझा गाल दाबला आणि मध्ये आता किती जाईल हे मी कम्प्युटरवर प्रेडिक्ट करायचं.
अच्छा. हं, हं.
प्रॉब्लेम असा होता, असलेल्या पद्धती एवढ्या स्लो आहेत, एक्झिस्टिंग जे ट्रेडिशनल कम्प्युटर मॉडेल्स आहेत त्यांना खूप वेळ लागतो असे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. आणि तुम्हाला for example interactive surgery simulation करायचं असेल, आता याचे बरेच फायदे आहेत की तुम्हाला नवीन मेडिकल विद्यार्थ्यांना तुम्ही कम्प्युटरवर ट्रेन करू शकता without risking real patient. So अशा केसमध्ये तुम्हाला इमिडिएटली ते सोल्युशन हवं आहे की तुम्हाला जर दाबलं की कसं दाबलं जाईल तुमचं गाल हे तुम्हाला प्रेडिक्ट करायचं, मग तुम्हाला माहिती करून घ्यायचं. ते मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी मी ते सॉल्व्ह केलेलं, कारण artificial intelligence basically comes under the umbrella of using, so it's a broad term. So exactly मी काय करतोय तर काही डेटा असतो पेशंटचा रिलेटेड, तो डेटा घेऊन तुम्ही कम्प्युटर मॉडेल्सला शिकवता की बाबा मी आता एक सोपं एक्झाम्पल घ्यायचं झालं की न्यूटननी कसा शोध लावला ग्रॅव्हिटीचा, ॲपल झाडावरून खाली पडलं आणि त्याच्या डोक्यात आलं की बाबा काहीतरी एक लॉज असतील, गव्हर्निंग लॉज असतील ग्रॅव्हिटेशनल जे त्याच्या मागे ॲक्ट करतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण इमॅजिन करा की न्यूटनच्या काळात काही इन्स्ट्रुमेंट्स असते आणि तुम्ही खूप साऱ्या ॲपलचे मेजरमेंट्स घेतले की बाबा एवढ्या उंचीवर ॲपल असेल तर तो 5 सेकंदात पडेल, एवढा असेल तर 3 सेकंदात. अशा खूप साऱ्या डेटा पॉईंट्सनी तुम्ही कम्प्युटरला शिकू शकता आणि तो तुम्हाला सांगू शकतो की बाबा आता या उंचीवर जर ॲपल असेल त्याला एवढा टाईम लागेल. तुम्हाला जरुरी नाही आहे की ते मॅथमॅटिकल लॉस किंवा गव्हर्निंग फिजिकल लॉस पूर्णपणे माहीत असतील. सो मी एक्झॅक्टली तशा प्रकारच्याच पद्धतींवर काम केलेलं की खूप सारा तुम्हाला आता आजकाल मेजरमेंट डिव्हायसेस एवढे वाढलेत, व्हिडिओ डेटा असतो, इमेज डेटा आहे, त्यावरून आम्ही हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा डीप लर्निंग एक्झॅक्ट टर्म आहे, डीप लर्निंग मॉडेल्स ट्रेन करतो, म्हणजे त्यांना शिकवतो आणि त्यानंतर हे डीप लर्निंग मॉडेल खूप फास्ट पद्धतीने सोल्युशन देतात नवीन केसेसमध्ये.
आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही टर्म भरपूर गाजते आहे आणि यातले दोन मुद्दे आहेत की याचे फायदे पण भरपूर आहेत, पण ह्याचे भविष्यात तोटे पण आहेत की रोजगार कमी होईल अशी भीती व्यक्त केली जाते.
हो.
तुला काय वाटतं?
माझं आता हे वैयक्तिक मत आहे.
होय.
आपण एक 15-20 वर्षांखाली, 15-20 वर्षांचा आधीचा जर विचार केला तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आत्ताच्या काळात आहेत त्या पूर्वी एक्झिस्टिंग नव्हत्या. फॉर एक्झाम्पल, कम्प्युटरचा जॉबसाठी वापर करणं किंवा ऑटोमेशन असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला फायदाच झालेला आहे आत्तापर्यंत, आपलं जीवन सुरळीत झालं आहे.
राईट राईट. अगदी.
सो आणि त्यानुसार जॉब्सचं स्वरूप पण बदललं आहे. सो आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी जर असे काही बोरिंग म्युंडेन जॉब्स असतील ते जर हँडल केले, त्याची काळजी घेतली तर मे बी माझं असं मत आहे की आपल्याला काही चांगल्या गोष्टीत पण आपलं डोकं लावता येईल.
वा.
पण हा एक खूपच गंभीर प्रश्न आहे आणि विषय आहे.
विषय आहे.
मे बी मी एलिजिबल नाही आहे त्याचं बरोबर उत्तर द्यायला असं मला वाटतं. पण त्याचे तोटे पण आहेत, फायदे पण आहेत, जसं आपण आत्ता म्हणाला. आणि बरेचसे फायदे सांगायचे झाले तर मी पर्टिक्युलरली जसं सांगितलं, आता मी मेडिकल फील्डमध्ये काम करतो. एक प्रॉब्लेम आमच्याकडे असा आहे की बऱ्याचशा पेशंट्सचा मायक्रोस्कोपचा डेटा आहे आणि आपल्याला डोळ्यांनी सांगता नाही येत की पर्टिक्युलर ते कॅन्सर एक्झिस्ट करतो का नाही, पण हे जे कम्प्युटर मॉडेल्स आहेत they are very precise.
बरोबर.
So अशा प्रकारच्या अप्लिकेशन्समध्ये आपला फायदा होतो आहे आणि हेल्थकेअर सिस्टम्स बेटर होत जात आहेत. पण आता तोटा सांगायचा झाला तर सो पर्टिक्युलरली आपण ChatGPT हा शब्द ऐकला असेल आजकाल.
राईट राईट. अगदी अगदी.
So it is actually a generative model.
होय.
So तुम्ही त्याला काहीतरी इनपुट द्या आणि तो काहीतरी तुम्हाला जनरेट करून देईल सोल्युशन.
राईट.
या गोष्टींचा चुकीच्या कामांसाठी पण उपयोग होऊ शकतो. सोशल मीडियावर आता तुम्ही असे काही व्हिडिओ बनवले, बॉम्बस्फोट किंवा गोंधळ झाला लोकांचा, आणि लोक काय करतात की जास्त त्याबद्दल अभ्यास न करता लगेच ओपिनियन बनवतात किंवा चुकीची माहिती स्प्रेड होण्याचे खूप चान्सेस आहेत अशा सगळ्या टेक्नॉलॉजीसमुळे.
बरोबर.
त्यामुळं खूप केअरफुल पद्धतीने याचा उपयोग करायला हवा असं मला वाटतं.
आता माझ्या डोक्यात एक असा प्रश्न आला की अगदी सुरुवातीला आपण शाळांमध्ये बघा पाढे पाठ करणं,
हम्म.
हो.
मेमरी त्याची वाढवण्यासाठीचे विषय होते.
हो.
पण नंतर कॅल्क्युलेटर आलं.
बरोबर, एक्झॅक्टली.
हां, मग त्यात मग हे डोकं वापरणं कमी झालं.
बरोबर.
किंवा आता ChatGPTमुळे कुठला निबंध लिहायचा आहे, बटन दाबलं की निबंध तयार होतो. तर माणसाच्या बुद्धीचा उपयोग यामुळं कमी होईल का? मेमरी अमुक ह्या सगळ्या विषयांमध्ये याचे असे तोटे आहेत का आणि ते सुधारण्यासाठी काय करायला पाहिजे?
Okay, it's a good question again. जसं आत्ता आपण म्हणाला की पहिल्यांदा आधी आपण पाठांतरावर किंवा घोकंपट्टीवर खूप जास्त भर द्यायचो आणि आता त्याचं स्वरूप आता थोडंफार चेंज होतं आहे.
होय.
शाळेतले पण करिक्युलम आहेत थोडेसे बदलत आहेत.
होय.
सो कॅल्क्युलेटर झालं किंवा कम्प्युटर झालं, these are tools and we are able to do better things with this tools that we never did before. So त्याचे फायदे तर आहेच आहेत. पण आपण जसं म्हणाल, आता काही काही क्षेत्र आहेत, आता निबंध लिहिणं झालं, कविता लिहिणं झालं, त्याला क्रिएटिव्हिटी या तुम्ही इंडिपेंडेंटली स्वतंत्रपणे जोपासल्या पाहिजेत आणि आपलं नियंत्रण हवं की असे हे जे टूल्स आहेत ते मी स्पेसिफिक कामासाठी, ठीक आहे, आता महत्त्वाचे ईमेल लिहायचे आहेत जिथे आम्हाला चुका नाही करायच्या आहेत किंवा आपल्याला कामानिमित्त डॉक्युमेंट्स बनवायचे ज्यात जरुरी नाही आहे की तुम्हाला खूप डोकं लावावं लागेल किंवा त्याचा फायदा होईल. अशा ज्या म्युंडेन मी जो शब्द वापरला, रोजच्या डोकं न लावणाऱ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींमध्ये तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारा जे टूल्स असतात त्यांचा वापर केलेला योग्य राहील.
सौरभ, आता एक शेवटचा प्रश्न.
हां.
तू लातूरमध्ये सगळं शिकलं आहेस.
हो.
आपल्या ह्या लातूर पॅटर्नमध्ये आहे ना, स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, इंजिनिअरिंग, मेडिकल, हो की नाही?
हं, हं,
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तू ज्या पद्धतीनं डेव्हलप होत गेलास, विकसित होत गेलास, तसं आत्ताच्या पिढीतल्या मुलांना तू काय सल्ला देशील, काय करायला पाहिजे त्यांनी?
हं. एक मोलाचा सल्ला असा राहील अगेन की मी खूप काही फार मोठा नाही आहे सल्ले द्यायला, पण माझ्या अनुभवातून, थोड्याफार अनुभवातून हे नक्की सांगेल की गोष्टी, जग खूप फास्ट बदलत असतं आणि तुम्हाला माहिती नाही आहे की कधी कुठली गोष्ट महत्त्वाची असू शकेल. सो एक आहे की तुमची जी शिकण्याची एक टेंडन्सी असते, तुम्हाला जी क्युरिओसिटी असते, त्यावर तुम्ही जास्त फोकस केलं पाहिजे. लक्षात ठेवणं, घोकंपट्टी करणं हे छान आहे थोड्या वेळासाठी, परीक्षेत चांगले मार्क घ्याल, पण ते काही आपल्याला रिअल वर्ल्डमध्ये कामाला येणार नाही. सो लहानपणी पर्टिक्युलरली शाळेत असताना मी हे म्हणेल की तुम्ही शिकायचं कसं ह्यावर भर दिला पाहिजे. कसं तुम्ही शिकता ते एक नॅक जी आहे की आता माझ्याच बाबतीत सांगायचं झालं तर मला सेल्फ स्टडी करायची खूप सवय होती आणि मी तास तास एकच गणिताचा प्रॉब्लेम घेऊन बसायचो. आणि कधी कधी मला असं पण म्हणलं जायचं की तू वेळ वाया घालतोयस, पण मी खरंच सांगेल त्याचा मला आता उपयोग होतोय की मला त्यामध्ये एक पर्सिवरन्स आहे किंवा एक थोडीशी अशी चिकाटी, त्यानंतर एक अशी आवड निर्माण झाली शिकण्याबद्दल, ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. बाकी तर जसं जसं आपण पुढं पडत जातो, आपले जे पियर्स असतात त्या म्हणजे गोष्टी बदलत असतात. मला नाही माहिती आता की शाळे लेवलला एक्झॅक्टली आता सिलेबस कसा आहे किंवा कुठल्या गोष्टींना, कुठल्या परीक्षांना प्राधान्य दिलं जातं. ते तुम्ही कॉम्पिटेटिव्ह राहा, हेल्दी कॉम्पिटिशन ठेवा तुमच्या मित्रांसोबत, ती खूप जरुरी आहे. आणि हो, अजून एक महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया जे आहे आजकाल, त्यापासून थोडंसं लांब राहिलेलंच बरं, कारण त्यांचा हेतू आहे की तुम्हाला जास्तीत जास्त वेळ मोबाईलवर खेचून ठेवणं, कारण त्यातून त्यांना पैसा मिळतो ॲडव्हर्टाइजमेंट्समधून.
बरोबर.
आणि या गोष्टींपासून जर तुम्ही अर्ली स्टेजेसमध्ये, एज्युकेशन फेजमध्ये दूर राहिला तर बरं राहील असं मला वाटतं. Thankfully.
धन्यवाद सौरभ, वेळ दिलास, मनापासून आभार.
Thank you.
आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.